श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हे बघा, आजच्या दिवसाची सुरुवात जरा आळशीवानाने आणि एक कप चहाने झाली होती, कारण आज होती पिलूच्या पप्पांना सुट्टी. मग पिलूचे आणि पिलूच्या पप्पाच्या आवडतीचे डोसे आज मी नाश्त्यामध्ये बनवले होते. जेव्हा जेव्हा पिलूच्या पप्पांना सुट्टी असते तेव्हा तेव्हा बातम्याचा घाट हा घातलेला असतो, जो की पिलूला तो आवडत नाही. मग तिने मला आधी मस्का लावला, नंतर ती गेली पप्पाकडे. पप्पाला तिने मस्का लावला, पण तो कामी आला नाही, कारण पप्पाने कार्टून लावले नाही. मग ती अशी नाटकी करून दाखवत होती की मला खूप आळस आलाय. मग ती माझ्याकडे आली, परत मला मस्का लावला, पण तो काही कामा आला नाही. मग आम्ही इव्हनिंगच्या टायमिंगला स्वामिनीचे आधार कार्ड काढायला आधार कार्ड सेंटरमध्ये गेलो, तेही अगदी उत्साहात. पण तो उत्साह फार काळ काही टिकला नाही, कारण आधार कार्ड सेंटर होते बंद. मग आम्ही जसे गेलो तसे परत आमच्या घराच्या परतीच्या प्रवासाला निघालो. घरी आल्यानंतर पिलूला जरा थोडासा कफ झालेला होता, तर मग आम्ही तिला वाफ द्यायला घेतली, पण ती वाफ कमी घेतीये आणि खातीये जास्त, तुम्ही बघू शकता. थोड्या वेळाने आम्हाला कार्टून बघायचे होते आणि तेही खूप महागड्या सोफ्यावर बसून. तुम्ही महागडा सोफा पाहिलाय का? तो आहे आमच्या पप्पांचे पोट. बघा, हा इतका प्रशस्त सोफा आहे.